हाय गाईज, तुमचं आपल्या चॅनलवरती स्वागत आहे. तर कसे आहेत सगळे, मजेत ना? तर चला बघून तुम्हाला समजलंच असेल की आपल्याला आज एकदम टेस्टी आणि युनिक पद्धतीने बनवायची आहेत भजी. भजी आपल्याला कशाची बनवायची आहेत, तर भजी आपण बनवणार आहोत घोसाळ्याची भजी. तर कशी बनवायची आहेत ते पाहून घेऊया आणि बनवायला सुरुवात करूया. तर इथं मी चार चम्मच छोटे च आपलं बेसन पीठ असतं ते घेतलेलं आहे. दहा बारा लसणाच्या पाकळ्या छान अशा ठेचून घेतलेल्या आहेत. इथं कोथिंबीर, आलं आणि हिरवी मिरची अर्धी अर्धा तुकडा हे छान बारीक ठेचून घेतलेला आहे आणि हेही यामध्ये मी टाकून घेतलेलं आहे. त्याचबरोबर यामध्ये आपल्याला हळदी पावडर टाकून घ्यायचं आहे. यामध्ये आपल्याला चवीपुरतं मीठ टाकून घ्यायचं आहे. असेल तुमच्याकडं ओवा तर तुम्ही ओवाही टाकू शकता, तीळ असतील तर तीळही टाकू शकता. तर मी एवढंच साहित्य टाकून घेतलेलं आहे आणि यामध्ये छान असं आपलं हे मिक्स करून घ्यायचं. जसं जसं पाणी लागेल तसं तसं आपण टाकून घेऊया आणि छान असं मिक्स करून घेऊया. आपल्याला घोसाळा भजी बनवायची आहेत, यामुळे आपल्याला पीठ काय जास्त लागत नाही. तर थोडंसं पीठ हे आपण लावून घेतलं तरी चालेल किंवा तुमचं किती करायचे आहे तुम्हाला त्यावरतीही अवलंबून आहे. तर मस्त मी जसं जसं पाणी लागेल तसं तसं या पिठामधले आपल्याला सगळे गुठुळे आहे फोडून घ्यायचे आहेत आणि मस्त पीठ हे आपलं जास्त पातळही नाही आणि जास्त घट्टही नाही, या पद्धतीने पीठ हे आपल्याला करून घ्यायचं आहे. पाहू शकता तुम्ही, या पद्धतीनेच पीठ हे आपल्याला लावून घ्यायचं आहे, म्हणजे भजी ही आपली छान आणि परफेक्ट होतात. तर इथे मी दोन घोसाळी घेतलेली आहेत, म्हणतात पावशेरपेक्षा थोडीशी जास्त आहे ती घोसाळी, तर मी घेतलेली आहेत. आणि यावर्षी थोडे थोडे आपल्या हलके हलके हाताने जे छिलके आहेत, जे जो आपला नॉर्मली दोडका आहे त्यालाही सिरा असतात, ह्याला सिरा वगैरे काही नसतात, तरीही मी याचे जोरे दोरे काढून घेतलेले आहेत छानपैकी. तुम्ही पाहू शकता या पद्धतीने काढून घेतलेले आहेत. आणि मस्त मग ओल्या कपड्याने घोसाळे हे पुसून घेतला, धुवून वगैरे नाही घेतला, मी पुसून घेतलेला आहे. ओल्या कपड्याने पुसून घेतला नंतर आणि मस्त असे पातळ पातळ ह्याचे तुकडे कापून घेतले, अशा आकारामध्ये कापून घेतलेले आहे, तुम्ही पाहू शकता. तर या पद्धतीनं कापू शकता किंवा तुम्हाला उभे पाहिजे असेल तुकडे तर तुम्ही उभेही करू शकता, पण मी तो गोल असे कापून घेतलेले आहेत, तुम्ही पाहू शकता. आणि एकदम पातळही नाही आणि एकदम जाडही नाही, या पद्धतीनं कापून घेतलेले आहेत. तर मस्त गॅसवरती कढई ठेवून घेतलेली आहे, त्यामध्ये थोडंसं तेल टाकून घेतलं आणि हे आपल्याला अशा पद्धतीने पिठामध्ये जे आपण लावून घेतलं त्यामध्ये डीप करायचं आहे आणि मस्त ही घोसाळीची भजी आपल्याला त्यामध्ये टाकून घ्यायची आहेत. तर तुम्ही पाहिलेलं आहे यामध्ये मी खायचा सोडा वगैरे काही घातलेला नाही, तरी भजी ही आपली खूप भारी आणि एकदम खुसखुशीत आणि परफेक्ट होतात. तर या पद्धतीने तुम्ही नक्कीच करू शकता. तर आपण सर्व भजी ही आता याच पद्धतीने यामध्ये टाकून घेऊया. तर सगळी भजी ही टाकून घेतलेली आहेत आणि मस्त आता हे वरती आले की आपल्याला पलटून घ्यायचे आहेत. लगेच आपल्याला यामध्ये झारा वगैरे घालायचा नाही, अगदी दोन मिनिटासाठी वरती मध्ये ठेवून घ्यायचे, म्हणजे बरोबर ते आपोआप वरती येतात फुगून. आणि वरती आले की नंतर मग ह्याला परतून घ्यायचं आणि अलतून पलतून तीन चार मिनिट भर याला छान असा आपला फ्राय करून घ्यायचा आहे मस्त, म्हणजे हे एकदम छान होतात. आणि आतमधले जे घोसाळा आहे तेही खूप भारी होऊन जातो. तर गॅस आपण कमी करून घेतला तरी चालेल, कारण फुल गॅसवरती जर केला आपण तर वरतून पीठ हे आपलं लाल होऊन जाईल, पण घोसाळा आतमध्ये तसाच राहील. तर बघ पाहू शकता किती असे टम्म आपली भजी ही फुगलेली आहेत.
आणि फुटत वगैरे काहीही नाहीत, हे भजे एकदम भारी होतात. तर बघा किती छान आणि एकदम कडक झालेले आहेत. तर हे आता आपण एका ताटामध्ये म्हणा किंवा डिशमध्ये म्हणा काढून घेऊया. तर याच पद्धतीनं आपण दुसरेही भजे टाकून घेतलेले आहेत आणि ह्यालाही बा पाहू शकता हेही छान असे आपले टम्म फुगून वरती आलेले आहेत. जी सगळी भजी आपण सुरुवातीला केली ती त्याच पद्धतीनं करून घ्यायची आणि अगदी कमी वेळेमध्ये होतात आणि अगदी कमी साहित्यामध्ये आणि खायला म्हणतात तर खूप टेस्टी आणि खूपच भारी भजे लागतात. तर तुम्ही नक्कीच ट्राय करू शकता. संध्याकाळच्या जेवणाला म्हणा किंवा दुपारच्या जेवणाला किंवा मध्येच काही खायला खाऊशी वाटलं तरी हे तुम्ही भजी करून खाऊ शकता. तर ह्यालाही अलटून पलटून दोन मिनिटांसाठी मी मस्त असं फ्राय करून घेतलेलं आहे आणि तयार झालेली आहेत आपली भजी. गॅस हा आपण बंद करून घेऊया. तर पाहू शकता अशा पद्धतीने तयार झालेली आहेत आपली भजी. तर गॅस मस्त बंद करून घेतलेला आहे आणि त्या डिशमध्ये आपण काढून घेतलेले आहेत. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि आणखीन कुठल्या पद्धतीची भजी पाहिजे असेल तुम्हाला, मिरची भजी म्हणा किंवा कांदा भजी म्हणा, तर आपल्या चॅनलवरती अपलोड केलेले आहेत तेही तुम्ही नक्की पाहू शकता. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब.